आजच्या भागात पाहूया विलेपार्ल्यात मिळणारे अस्सल दिल्ली चवीचे पदार्थ. मसालेदार चटपटीत chole bhature, इतरत्र कुठेही न मिळणारा वेगळा प्रकार ram ladoo, थंडगार दही भल्ला, बटाट्याची पातळ भाजी घातलेली khasta kachori, अनेक पापुद्रे असलेला अभिनव प्रकार japani samosa, गोड तिखट चटणी आणि भरपूर दही घातलेली मोठ्या आकाराची राज कचोरी. आणि हे सर्व झाल्यानंतर मलईदार आणि गुलाबाच्या पाकळ्या घातलेली लस्सी.
नमस्कार. एखाद्या शहराची एखादी विशिष्ट खाद्यसंस्कृती असते. तिथले काही पदार्थ इतके फेमस असतात की इतरत्र कुठेही ते मिळत नाहीत. उदाहरणार्थ साताऱ्याचे कंदी पेढे किंवा आग्र्याचा पेठा किंवा मुंबईचा वडापाव याची जी ख्याती आहे, इतरत्र वडापाव मिळतात परंतु मुंबईचा वडापाव हा खूप फेमस आहे. तसंच दिल्लीमध्ये जामा मस्जिद किंवा चांदणी चौक इथले जे स्ट्रीट फूड आहे ते खूप प्रख्यात आहे. जवळजवळ त्याच चवीचं इथे विलेपार्ल्यामध्ये एक नवीन हॉटेल सुरू झालेलं आहे. त्याचं नाव आहे ओये पाजी आणि हे विलेपार्ले स्टेशनच्या अगदी जवळ आहे. विलेपार्ले स्टेशनला तुम्ही उतरलात आणि नेहरू रोडवरून चालायला सुरुवात केली की तुम्हाला शिवसागर पावभाजी दिसतं. त्या शिवसागर पावभाजीच्या आधी श्रद्धानंद रोडच्या कॉर्नरला हे ओये पाजी हे चालू झालेलं आहे. तिथे अस्सल दिल्ली चवीचे पदार्थ मिळतात असं मला कळलेलं आहे. तेव्हा मी मुद्दामून आज तिथे आलेलो आहे. इथले पदार्थ चाखून त्याबद्दलची माहिती मी तुम्हाला देतो. तेव्हा सुरुवात करूया आजच्या भागाला. हा एक प्रकार आहे गोड दह्यातला दही भल्ला. दही भल्ल्यात दोन वडे घेतले आणि त्याच्यावर गोड चटणी, तिखट चटणी, थोडंसं साधर्म्य आपल्या दही वड्याशी, पण ह्याची चव घेऊन सांगतो तुम्हाला मी. चाट मसाला घेऊन थंडगार, अतिशय छान चव आहे. आणि मी जेव्हा चित्रीकरण करतोय त्यावेळी मुंबईत प्रचंड उकाडा आहे. त्या उकाड्यात हे थंडगार खायला खूप मजा येते. दही भल्ला ही 70 रुपयाची प्लेट आहे. त्यांनी दोन ते वडे घेतले, पण सिंगल पण तुम्ही घेऊ शकता, 40 रुपयात मिळतं. खूप छान प्रकार आहे हा. अवश्य ट्राय करा.
सर, दही भल्ला चाट।
कैसा ओवरऑल एक्सपीरियंस?
बहुत बढ़िया है, बहुत अच्छा टेस्ट है।
अच्छा है?
बहुत बढ़िया है, वैल्यू ऑफ मनी है सर.
हा दुसरा पदार्थ आहे तो khasta kachori आहे. khasta kachori करता <clears throat> दोन कचोरी त्यांनी त्याचे बारीक तुकडे केले, त्याच्यात नंतर ही एक बटाट्याची भाजी टाकते, ही त्याला हिंगाची फोडणी दिलेली असते. तर हिंगाची फोडणी घातलेली बटाट्याची भाजी ही ह्या टाईपचा बटाट्याचा रस्सा म्हणू शकताय. हा मला आग्र्यामध्ये बेढई म्हणून प्रकार असतो, सकाळी नाश्ता लोक खातात, तेव्हा त्याच्याबरोबर असेच बटाट्याची पातळ भाजी देतात. आणि त्याच्याबरोबर आत्ता त्यांनी वर कांदा घातलाय आणि कैरीचं लोणचं, मसालावाली मिरची असं दिलेलं आहे. तर मी चव घेऊन सांगतो कसं आहे ते. क्वांटिटी भरपूर आहे आणि याची किंमत फक्त 50 रुपये ह्या एवढ्या मोठ्या प्लेटची. इथे चार्जेस एकदम रिझनेबल आहेत. पार्ल्यात खूप महाग असतात सगळे पदार्थ असं ऐकू नये, त्यामानाने इथले दर काही फार नाही आहेत. चांगला प्रकार आहे. ही घेतलेली आहे राज कचोरी आणि हा माझा पुतण्या निखिल, हा अंधेरीत राहतो, त्याला मी मुद्दाम बोलावलं आहे. त्यांनी याच्या आधी इथले कुठले कुठले पदार्थ चांगले आहेत 2-3 जण रिसर्च केलाय म्हटलं तरी हरकत नाही. त्यामुळे त्यांनी इथले कुठले कुठले पदार्थ चांगले आहेत, तो म्हणत होता कचोरी, राज कचोरी खूप छान आहे आणि राज कचोरी आणि ही फक्त 70 रुपयात आहे. एवढी सगळी क्वांटिटी, दही गोड आहे आणि हे सगळं डाळिंबाचे दाणे वगैरे. तर निखिल, हे टेस्ट करून सांग कसं आहे.
2014मध्ये मी पहिल्यांदा दिल्लीमध्ये राज कचोरी खाल्लेली. त्यानंतर तशी चव मला आजपर्यंत कुठेही मिळाली नाही. फक्त इथे ओये पाजीला काही एक आठवड्यापूर्वी मी खाल्ली तेव्हा तशी चव मिळाली.
तर दिल्लीचा स्वाद मुंबईत, तोही विलेपार्ले स्टेशन जवळ ही राज कचोरी आहे. आता मी तुम्हाला यातलं अजून एक लोकप्रिय प्रकार chole bhature ते दाखवणार आहे. निखिल म्हणाला तसं ही राज कचोरी भरपूर स्टफिंग आहे आतमध्ये, अतिशय चांगली आहे. तुम्ही माझ्या फिल्म आवडीने बघता. माझ्या आता अंधेरी पार्ल्यातले मी 2 फिल्म्स घेतल्या, त्याला लोकांचा उदंड प्रतिसाद मिळाला. चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा, कारण आमचा उत्साह त्याने वाढतो. बरं, आमचं कुठल्याही तऱ्हेने पेड प्रमोशन नसतं, पैसे देतो, खातो आणि योग्य तो रिव्ह्यू तुमच्यापर्यंत पुढचा देतो की ज्यायोगे तुमची फसवणूक होऊ नये.
सर्वात एक पॉप्युलर प्रकार chole bhature दिल्ली स्टाईल. याची सगळी चव असते ती छोले कसे त्याच्यावर अवलंबून असते. भटुरे सगळे सारखेच मिळतात. खूप छान आहेत. नेहमीप्रमाणे त्यांनी मसालेवाली मिरची दिली आहे, कैरीचं लोणचं, कांदा दिलाय.
तो हमने chole bhature लिया था और पाजी समोसा लिया था और लस्सी लिया था, मलाई लस्सी. chole bhature और जो पाजी समोसा दोनों अच्छा लगा. खस्तापन बहुत अच्छा था जो समोसा था उसका, और छोले दोनों में सेम थे एक्चुअली. प्राइसेस ठीक है एक्चुअली, ठीक है.
हा ओये पाजीचा अजून एक अभिनव प्रकार ram ladoo, म्हणजे त्यात हे मुगाची गोल भजी म्हटलं तरी चालेल, तळलेली आहेत मुगाची भजी, त्याच्यावर त्यांनी हिरवी चटणी घातली, मुळ्याचे बारीक काप टाकलेले आहेत त्यांनी, मुळ्याचे काप, आणि त्याच्याबरोबर एक मिरचीचं भज दिलंय. 8 लाडू आणि एक मिरचीचं भज हे फक्त 60 रुपयात आहे. याची टेस्ट घेऊन सांगतो तुम्हाला मी कसं आहे ते. गरम असल्यामुळे छान लागतोय. मला सुद्धा मुळा आवडतो, चांगला आहे. हिरव्या चटणीबरोबर छान लागतंय. वेगवेगळ्या प्रकारची तुम्हाला खायची आवड असेल तर हा एक प्रकार नक्की खाऊन बघा. इथे जेव्हा एकदम वेगळ्या प्रकारचे पदार्थ मिळतात. हा माझा धाकटा भाऊ शैलेंद्र, तो दिल्लीहून नुकताच दिल्लीहून आलाय आणि त्याने दिल्लीत हे पदार्थ खाल्ले होते. तो बोला मला दिल्लीच्या पदार्थांची आणि इथल्या पदार्थांची थोडंसं कम्पेअर करता येईल. एकंदरीत काय मत आहे तुझं, चांगलं आहे का?
फार छान आहे, चव अतिशय छान आहे, अगदी दिल्ली सारखीच आहे असं म्हणेन.
हा, चव
आणि चटणी जी आहे त्याची तर खास खास खासियत आहे की टिपिकल पंजाबी किंवा नॉर्थ इंडियन जी चटणी आहे तशी चव आहे.
हा बरं. वर्षानुवर्षे वेगवेगळ्या ठिकाणी सामोसे वडापाव खाऊन देखील मी कधीही जो प्रकार बघितला नव्हता तो प्रकार म्हणजे इथला ओये पाजी समोसा. याला दिल्लीमध्ये काही ठिकाणी japani samosa म्हणतात. हा बऱ्याच लेअरचा समोसा आहे. मला उत्सुकता याच्यात काय आहे, हे पुढून हे स्टफिंग बघू शकताय आणि या सामोशाबरोबर त्यांनी भरपूर प्रमाणात छोले, नंतर तिखट चटणी आणि मिरची, मसालेवाली मिरची दिलेली आहे. तर मी तुम्हाला हे टेस्ट करून सांगतो छोले बरोबर हे कसं लागतंय. छोले तर फार सुंदर आहे, हा प्रकार पण चांगला आहे. सिंगल घेतलं तर 40 रुपये आणि दोन समोसे तुम्ही एकत्र घेतले एका प्लेटमध्ये तर 60 रुपये.
आम्ही हे घेतलं आहे पनीर भुर्जी आणि पराठा. सुंदर आहे, छान आहे टेस्ट. त्याच्यासोबत कांदा आहे, मिरची आहे आणि लोणचं आहे.
एक्सपिरियन्स चांगला आहे. हे किती रुपयाचं आहे?
हो, छान आहे. हे आहे 130चा.
130 मध्ये एक पराठा आणि पनीर भुर्जी.
येस. आणि पनीर भुर्जी.
हा शिकंजी म्हणून प्रकार आहे. हे लिंबू पाणी आहे, त्यात आलं आणि काही मसाले आहेत. हे एवढं सगळं हेवी खाल्ल्यानंतर पचनाला चांगलं असतं. हा प्रकार मी आता पिऊन बघतो. 30 रुपयात आहे फक्त, थंडगार आहे, चांगली चव आहे. नेहमीच्या लिंबू पाण्यापेक्षा वेगळी आहे. तुम्ही सगळं खाल्लं आयदर हा पर्याय निवडू शकता किंवा कूलरमधली लस्सी, लस्सीत मलाई भरपूर आहे, गुलाबाच्या पाकळ्या आहेत. तर मी हे टेस्ट करून सांगतो मला कसं आहे ते. थंडगार लस्सी आहे, गोड आहे, मलईदार लस्सी म्हणता येईल. गुलाबाच्या पाकळ्यांमुळे चव अजून आलेली आहे. एकंदरीत माझा इथला अनुभव खूप चांगला होता. ही फिल्म तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, ओळखीच्या सर्वांना याची माहिती व्हावी म्हणून नुसता अंधेरी पार्ला नाही तर सगळीकडे ही शेअर करा. आणि अशाच वेगवेगळ्या विषयाच्या फिल्म बघण्यासाठी आमच्या hemantg या चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.